दोन दिवसाची डागडुजी आहे, परत तुम्ही एक आठवड्यानंतर तुम्ही पाहाल ना, परत तीच अवस्था आहे इकडे. मला कळत नाही अभिनेता सुशांत शेलार यांना काय प्रॉब्लेम आहे आमच्या मंडईचा. आता पालकमंत्र्यांचे आदेश महानगरपालिका का पाळत नाही आहे?
मध्ये अक्षरशः किडे तुम्ही बघितलं असाल, आता तुम्ही अक्षरशः किडे वळवत आहेत ते. तर पालकमंत्र्यांच्याकडून सुद्धा आम्हाला हीच अपेक्षा आहे, शासनाकडून हीच अपेक्षा आहे की आमची ही दुकानं बाहेर घ्यावी आम्हाला.
लोअर परेल येथील दादासाहेब खामकर मंडई चाळीस वर्षाहून अधिक जुनी आहे. मात्र या मंडईची प्रचंड दुरवस्था झाली आहे. कुठे गळकं छप्पर तर कुठे तुंबलेलं पाणी. यासह बाहेर बसलेल्या अनधिकृत फेरीवाल्यांमुळे मंडईत बसलेल्या परवानाधारक भाजी विक्रेत्यांना त्रास सहन करावा लागतो. परिणामी आर्थिक नुकसानही होतं.
दोन दिवसाची डागडुजी आहे, परत तुम्ही एक आठवड्यानंतर तुम्ही पाहाल ना, परत तीच अवस्था आहे इकडे. हे ना फसवायचे धंदे आहेत. आता तुमची बातमी लागल्यानंतर परत येतील, परत साफसफाई करतील, परत त्याचं साफसफाई फक्त बातमी लागल्यावरच केली पाहिजे असा काय नियम आहे का? रोज व्हायला नको साफसफाई. सफाई कर्मचारी आहेत ना महानगरपालिकेने दिलेले, मग सफाई कर्मचारी सफाई करत नाहीत नीट. दुसरा विषय असा की ह्या मार्केटमध्ये veg section, non veg section हे सगळं एकत्र आल्यामुळे ही व्हेज सेक्शनची दुकानं चालत नाही आहेत. आम्ही सरकारकडे दाद फिर्याद मागतोय, वारंवार आम्ही दोन तीन वर्ष फॉलोअप करतोय. पालकमंत्री नंतर या ठिकाणी आले, व्हिजिटही देऊन गेले. पालकमंत्र्यांनी महानगरपालिकेला सांगितलं यांची पन्नास एक दुकानं, अठ्ठेचाळीस दुकानं आहेत, यांना बाहेर या ठिकाणी ॲडजस्ट करा, सेट करा. तर आता त्यांच्याच पक्षाचे काही लीडर आहेत सुशांत शेलारसारखे, ते याला विरोध करतात. आम्हाला कळत नाही अभिनेता सुशांत शेलार यांना काय प्रॉब्लेम आहे आमच्या मंडईचा. अभिनेता सुशांत शेलार यांनी आमच्या मंडईतील दुकानांचं स्थलांतर करायला विरोध केला अशी आम्हाला माहिती मिळते. आता हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारावा. एकीकडे सरकार आमचं म्हणतं की यांचं पुनर्वसन करा, यांची दुकानं चालत नाहीत, आमचा रोजगार होत नाही आहे, आणि एकीकडे अभिनेता सुशांत शेलार काहीतरी वेगळी वक्तव्य करून पालकमंत्र्यांची दिशाभूल करतायत. आता पालकमंत्र्यांचे आदेश महानगरपालिका का पाळत नाही आहे, मुद्दा हा आहे. पालकमंत्री सरकारचे सरकारमधले महत्त्वाचे ह्या विभागाचे किंवा या दक्षिण मुंबईचे नेतृत्व करणारी ती व्यक्ती आहे, त्यांनी तीन ते चार वेळा, किमान तीन वेळा त्यांनी इथे व्हिजिट केलेली आहे, स्वतः त्यांनी परिस्थिती पाहिलेली आहे. तर दुकानं आमची बाहेर आणण्याचा त्यांचा काही विषयच नाही. म्हणजे कसं आहे की एकदाचा आम्हाला इकडे कोण या कोंडवाड्यात टाकून आम्हाला पॅक करून इकडची आमची दुकानं चालतच नाही. तुम्ही बघा.
अभिनेते तसेच शिवसेना सचिव सुशांत शेलार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आरोप फेटाळून लावलेत. ते म्हणाले, ब्रिज खालील जागा लोकोपयोगी व्हावी यासाठी मी प्रयत्नशील आहे. या ठिकाणी गार्डन किंवा मुंबईत लोप पावत चाललेली मैदाने तयार करण्यात यावी, जेणेकरून तरुणांना, ज्येष्ठांना मोकळी जागा मिळेल. हा प्रस्ताव मी पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या समोर मांडला. त्यांनीही स्वागत केलं. प्रोफेसर दादासाहेब खामकर मंडईतून आम्ही नेहमीच भाजी खरेदी करतो. बीएमसीने त्यांची व्यवस्था मंडईत केली आहे. मंडईतील दुकाने बाहेर आल्यास पुन्हा बाहेर कचरा पसरेल. आज पंचावन्न दुकाने आली, उद्या इथेच आणखी लोक येऊन भाजीपाला विकतील. ब्रिजखाली दुकान तयार करणे किंवा भाजी विकणे कायद्याने चुकीचे आहे.
स्थानिक आमदार, नगरसेवक एकदाही फिरकले नाहीत. पालकमंत्री दीपक केसरकर यांनी फक्त आश्वासन दिले, मात्र पालिकेतर्फे काहीच कारवाई केली जात नाही. यामुळे विरोधक असो किंवा सत्ताधारी, आमच्या पदरी निराशाच पडली असा तीव्र संताप व्यक्त केला जातोय.
छप्परचं स्लॅबचं जे आहे ते अजून तसंच आहे, काहीच नाही. वरून पा पूर्ण मधून लिकेज होत आहे, पाईप फुटलेले आहेत, ड्रेनेजचे पाईप फुटलेले आहेत. गटार लाईन जी आम्ही उंच वर करा म्हणून बोललो ती डीप आहे, त्याच्याने ती साफसफाई केली जात नाही कर्मचाऱ्यांच्याकडून. त्याच्यामध्ये अक्षरशः किडे तुम्ही बघितलं असाल आता तुम्ही अक्षरशः किडे वळवत आहेत ते. आणि मच्छी मार्केट, मच्छीमारांचे जे होटले आहेत ते ते बरेच उंचावर केलेले आहेत, तर त्यांना तिथे वरती त्या वयस्कर बायका आहेत त्यांना वरती चढतासुद्धा येत नाहीत अक्षरशः. तर त्यांचं सुद्धा ते म्हणणं आहे की आमचे होटले खाली करून घ्या. हे आहे. बाकी तुम्ही आतली समस्या, दोन गेटवर अतिक्रमण झालेलं आहे.
दोन गेट दोन गेटवरती अतिक्रमण आहे.
तर मागच्या ह्या आमचा जो गेट आहे तो बॅक साईडची, त्याच्याने आम्हाला दुकानं चालत नाहीत. जे हॉटेल आहे ते, तर त्यांनी तो गेट मेन त्याने बंदच करून घेतलेला आहे. तो गेट, जो गेट आमच्यासाठी पाहिजे होता ओपन, मार्केटचा गेट होता पहिला, तो गेटच त्यांनी ओप बंद करून ठेवलेला आहे. आणि महानगरपालिकेने पहिला आम्हाला आश्वासन दिलं की तो गेट ओपन करतोय जेव्हा मार्केट आमचं शिफ्ट करत होते, पण त्याच्यानंतर काहीच हालचाली केली गेली नाही. त्याच्याने ती मागची दुकानं अक्षरशः मृतावस्थेत आहेत, काहीच नाही, दुकानं बंद आहेत कम्प्लिटली दुकानं मग आमची ती. आणि त्या मागच्या गेटला तिथून आम्हाला म म मच्छी मार्केटची वाहतूक आणून देत नाहीत फेरीवाले ते.
आता नेमकी तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी आहे की आमची पंचावन्न दुकानं जी आहेत ती पंचावन्न दुकानं म्हणजे आमचं पूर्ण मार्केटच आम्हाला तसं बाहेर पाहिजे. पण सध्या सध्या परिस्थिती जी आमची वेस्ट सेक्शनची दुकानं आहेत ती बाहेर, जे जसे पालकमंत्री आम्हाला बोलले, केसरकर साहेब इथे येऊन आम्हाला सांगितलेलं होतं की शासन आपल्या दारी, या कार्यक्रमामध्ये सुद्धा ब्रिजचं उद्घाटन करताना सुद्धा त्यांनी जाहीर सभेत आम्हाला आश्वासन दिलं की पंचावन्न दु दुकानं जी गु अक्षरशः सफोकेट होत आहेत आत ते लोकं, तर त्यांना आम्ही बाहेर घेतो हे बाहेर. आणि त्यांनी तसे निर्देशसुद्धा दिले त्यांनी जी साऊथ वॉर्डला आणि बाजार विभागाला. पण बाजार विभाग आज त्याला आज पाच महिने झाले, काहीच नाही त्यांच्याकडून हालचाली झाल्या आहेत. म्हणजे वाटांच्या अक्षता लावल्या गेल्या पालकमंत्र्यांच्या आदेशाला, अशी परिस्थिती झालेली आहे. तर पालकमंत्र्यांच्याकडून सुद्धा आम्हाला हीच अपेक्षा आहे, शासनाकडून हीच अपेक्षा आहे की आमची ही दुकानं बाहेर घ्यावी आम्हाला, जशी त्यांनी पालकमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं, निर निर्देश दिले जी साऊथला, त्याप्रमाणे आमची दुकानं बाहेर घेऊन आमचं पुनर्वसन करावं. नाही तर आमच्या अक्षरशः उपासमार, आम्हाला काहीतरी उपोषणाचं हत्यार उपासावं लागणार आहे, दुसरा पर्यायच नाही आमच्याकडे, कारण आम्ही व्यापारी वर्ग आहोत, आम्ही दुसरं काही करू शकत नाही उपोषणाचे.
इमारतीला चाळीस वर्ष झाले.
हां हां इमारतीला ही चा अक्षर पंचेचाळीस चाळीस ते पंचेचाळीस वर्ष झालेली आहे, त्याच्यावरून वरून बरीच अवस्था बेकार अवस्था आहे इमारतीची. त्या पुनर्वसनसुद्धा त्या इमारतीसुद्धा नवीन बांधावी आणि आम्हाला त्यानंतर आम्हाला टेम्पररी बेसवर तोपर्यंत इथं द्यावं, त्यानंतर नवीन बांधल्यानंतर आम्ही पुन्हा जायला तयार आहोत ना तिथे.
पंचावन्न भाजी विक्रेत्यांना मंडईची इमारत दुरुस्त होईपर्यंत बाहेर भाजी विकण्यास परवानगी देण्यात यावी, तसेच अनधिकृत भाजीपाला विक्रेत्यांवर कारवाई करावी, अशी मागणी आता प्रोफेसर दादासाहेब खामकर मंडईतील भाजी विक्रेते आणि अध्यक्षांनी केली आहे. यावर पालिकेतर्फे दखल घेतली जाईल का किंवा पोकळ आश्वासनं दिली जातील, पाहणं महत्त्वाचं ठरेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.